नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर आज आहे शनिवार आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि ते माझे चालू स्वयंपाकाची तयारी. मी एवढ्या लवकर स्वयंपाकाला लागली त्याचं कारण असं की यांचा ना मला फोन आला होता की मी सहा वाजेपर्यंत घरी येतो, तर तू सगळं आवरून ठेव, त्यानंतर आपण Dmartमध्ये जाऊयात. कारण मी जो मंथली ग्रॉसरी असते किंवा आपला जो महिन्याचा किराणा असतो तो Dmartमधून भरते आणि Dmartमध्ये फार गर्दी असते, तर यांना दिवसा जायला अजिबात आवडत नाही. मग आम्ही आठ नंतर Dmartमध्ये जात असतो, सगळंच आवरून जातो, म्हणजे जेवण भांडे वगैरे सगळंच आवरून जातो. कारण तसंच जर गेलं ना तर मग भूकही लागते आणि कधी कधी जेवण करून गेलो आणि बाकीचे कामं ठेवले की तिथून आल्यावर भांडे वगैरे घासायचा कंटाळा येतो. यासाठी मग सगळं आवरतो आणि मगच Dmartमध्ये जातो. तर इथे मी थोडासा भात आणि डाळ लावली. भात अगदी थोडासा लावला आहे फक्त यांच्यापुरता आणि डाळ थोडी जास्ती लावली, कारण मला वरण चकोल्या करायचे होते किंवा याला वरणफळही म्हणतात, तर ते बनवायचं होतं. कारण मला असं थंडीच्या दिवसातनं ते फार आवडतं. हा व्लॉग जेव्हा मी शूट करत होते तेव्हा थंडी होती थोडीफार, आता तर पूर्णच नाहीशी झाली आहे. तर इथे तेच काम मी करत होती. त्यानंतर मला हे भांडे घासायचं होते. हे भांडे सकाळपासूनचे असतात माझे. मी शक्यतो दोन ते किंवा तीनच टाईम भांडे घासते, जास्ती वेळा नाही. मग मी ते भांडे तिथं सिंकमध्ये ठेवून देते आणि एकदम घासते, कारण मला भांडे घासायला फारसं आवडत नाही म्हणून. तर हे भांडे घासायचे आहेत आणि नवन्या नेहमीसारखं मी जेव्हा भांडे घासत असते ना तेव्हा पाठीमागे होमवर्क करत असते, तर तिचा अभ्यास चालू आहे पाठीमागे आणि मी इथे भांडी घासते. भांडी घासल्यावर मला पटकन स्वयंपाकही करायचा आहे, कारण जेवण वगैरे मगच जायचं आहे. हे सहा वाजता स्टॉपवर येणार आहेत, सहा वाजता यांना घ्यायला देखील जायचं आहे. आणि मी बऱ्याचशा वेळेस भांडे दोन दोन टाईमच घासते कधी कधी, म्हणजे सकाळपासून चहाचे भांडे राहिलेले असतात घासायचे आणि कधी कधी तीन टाईम घासते, पण शक्यतो दोनच टाईम घासत असते. भांडे घासून झाल्यावर मी वरणाला फोडणी द्यायची तयारी केली. तर त्यासाठी मी ते थोडंसं ओलं खोबरं, लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. तर हे सगळं सामान घेतलं तर मला मिरची लसूण, खोबरं आणि आलं जे आहे ना ते छान असं यात खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे माझं जे डाळ वगैरे आहे ते छान असे शिजून झालेले आणि भांडे देखील घासून झाले होते. छान असा किचन ओटा आवरून झाला होता आणि त्यानंतरच मी स्वयंपाकाला लागले. आणि माझी मम्मी ना हे असं वरण बनवायची, म्हणजे खोबरं वगैरे फोडणीला घालून, ते मला फार आवडायचं. तर मी कधी बनवलं नव्हतं, पण आज बनवायची इच्छा झाली. म्हटलं वरण चकोल्यात जे वरण आपण बनवणार आहे ना ते खोबऱ्याचंच, म्हणजे खोबऱ्याची फोडणी दिलेलं घालूयात. तर माझी मम्मी सुकं खोबरं वापरायची, पण माझ्याकडे ओलं खोबरं होतं, त्यामुळे मी ओलं खोबरं वापरते. तुम्हाला जे हवं ते तुम्ही वापरू शकता. आणि आपण असं मसाले किंवा चटण्या खलबत्त्यात किंवा पाटावरवंटात करतो ना तर त्याची चव ना अगदी अप्रतिम लागते. तर त्यासाठीच मी हा खलबत्ता घेतला होता की यात थोड्याफार चटण्या मला बनवायच्या असेल ना तर मी शक्यतो यातच बनवते. आणि असं थोडंसं ठेचायचं वगैरे जरी असेल ना, लसूण, आलं, खोबरं, मिरची, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, तर त्या देखील मी यातच ठेचते. आणि असे थोडंसं जाड जाडसर आपल्याला ठेचायचं, अगदी पेस्ट नाही करायची, कारण आपल्याला हे फोडणीत टाकायचं यासाठी. तर हे छान असं ठेचून झाल्यानंतर मी गॅसवर ना पातेलं ठेवलं स्टीलचं. आणि मी जेव्हाही स्टीलच्या भांड्यात स्वयंपाक करते ना, फोडणी घालणं असू देत किंवा काही बनवणं असू देत, तर नेहमी माझ्यासोबत असंच होतं. पातेलं स्टीलचं किंवा स्टीलची जी भांडी आहेत ना ती फार लवकर तापतात, गरम होतात आणि त्यात तेल किंवा तूप टाकलं ना की असा धूरच होतो. आणि मी जेव्हाही खिचडी भात किंवा वरण करायचं असेल ना तर त्याला फोडणी शक्यतो तुपातच देते. तर आत्ताही मी फोडणीसाठी ते तूपच घेतलेलं आहे, गावरान तूप आपलं. तर तूप छान असं तापल्यानंतर याच्यात ना मी सगळ्यात आधी मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर यात जिरे घालून घेतले. जिरेही छान असे जेव्हा यात परतले जातात तर त्यानंतर याच्यात मी कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता छान असा घालून झाल्यावर जे मी ठेचलं होतं ना आलं, लसूण, खोबरं आणि मिरची ते यात घालून घेते. आणि जेव्हा अशी फोडणी देतो ना आपण आलं लसूण ठेचून मस्त खोबरं मिरची वगैरे घालून, तर त्या फोडणीचा वास इतका सुंदर येतो ना आणि पूर्ण घरभर पसरतो, ते खूप भारी लागतं. नक्की करून पाहत, वरण जरी तुम्ही करणार असेल ना तर अशी फोडणी देऊन. आणि ह्या फोडणीत ना मी थोडीशी कोथिंबीरही टाकली, कारण म्हणजे कोथिंबीरीची टेस्ट खूप अप्रतिम येते प्रत्येक पदार्थात. यासाठी वरतून तर आपण घालतच असतो, पण मी यातही घालते. आणि मी वरणात ना टॅमॅटो शिजायला टाकायचं विसरली होती, त्यामुळे मी श टॅमॅटो छान असा बारीक चिरून घेतला आणि तोही फोडणीत टाकून दिला, म्हणजे छान असा शिजल्या जाईल. ते छान असं सगळं परतल्यानंतर याच्यात मी हिंग, थोडीशी हळद, थोडासा अगदी थोडासा कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला घातला. हे मसाले घालणं अगदी ऑप्शनल आहे, असं काही याची गरजच आहे असं नाही, पण हे कांदा लसूण मसाला आणि गोड्या मसाल्याने थोडीशी चटपटीत चव येते.
यामुळे मी हे घालत असते. आणि छान असं सगळं मिक्स झाल्यावर परतल्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतली ना ती मी यात टाकणार आहे आणि सगळं छान असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे जो मसाला आहे ना तो सगळीकडे एकसारखा लागेल, कुठे एकाच ठिकाणी त्याचा गोळा तयार होणार नाही यासाठी. आणि त्यानंतर आता याच्यात टाकायचं आहे पाणी. तर तुम्ही फक्त वरण करणार असेल ना थोडंसं कमी पाणी टाका, पण मी आता याच्यात चकोल्या बनवणार आहे. तर जेव्हा आपण चकोल्या शिजायला टाकणार ना तर तेव्हा हे अजून घट्ट होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी ना यात जास्तीच घातलं. आणि त्यानंतर मी घेतल्या चकोल्या बनवायला. तर अगदी सोप्या आहेत. आपण जे चपातीला पीठ मळतो ते घ्यायचं, त्याची छान अशी मोठी पोळी मी लाटून घेतली. माझी मम्मी तर काय करायची, आपण जशा पुऱ्या करतो ना वाटीने किंवा ग्लासने तसं कट करून त्याच्या चकोल्या बनवायची, पण ते खूप मोठं होतं आणि ते व्यवस्थित खाता येत नाही चमच्याने. यासाठी मी ना आपण जसं सं शंकरपाळे बनवतो ना तसेच फक्त थोडेसे मोठ्या आकाराचे शंकरपाळेसारखं याचं कट करून घेणार आहे आणि त्याच्या चकोल्या बनवणार आहे. कारण नवन्या अजून छोटी आहे, तिला नीटसं खाता येणार नाही चमच्याने, यासाठी मी छोट्या आकाराचं करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोठ्या आकाराचेही क म्हणजे कट करून घेऊ शकता किंवा आपण जशा पुऱ्या बनवतो तसं करू शकता. अगदी ऑप्शनल आहे, जसं हवं तसे याच्या शेप करून तुम्ही हे शिजायला टाकू शकता वरणात. तर वरणाला छान अशी उकळी येऊ द्यायची आधी आणि त्यानंतरच आपल्याला ह्या ज्या चकोल्या आहेत त्या टाकायच्या. तर मी असंच दोन पोळ्यांच्या करून घेतल्या होत्या आणि असं एक साईडला ठेवून दिल्या. जोपर्यंत वरणाला छान अशी उकळी येत नाही तोपर्यंत टाकू नका, नाही तर ते खूप एकमेकाला चिटकल्या जातं यासाठी. त्यामुळे वरणाला उकळी येणं खूप गरजेचं आहे. वरणाला छान अशी उकळी आल्यानंतर एक एक दोन दोन करून मी ह्या दोन चपात्या केल्या होत्या अशा अगदी मोठ्या मोठ्या पोळपाट भरून त्या चकोल्या मी आता याच्यात टाकून घेते. आणि मी सगळ्या एकदम यासाठी नाही टाकत आहे, नाहीतर त्या एकमेकाला चिटकतील असं मला वाटत होतं, म्हणून मी थोड्या थोड्या करून टाकल्या. कारण बऱ्याचशा वेळेस होतं असं, आपण एकदम असं उचलून टाकलं तर त्या खालीही लागायची शक्यता असते, कारण हे स्टीलचं भांडं आहे तर स्टीलच्या भांड्यात खाली लागण्याचे जास्ती चान्सेस असतात, म्हणून मी हे थोडं थोडं करून ह्या वरणात टाकते. आणि हे छान असं ह्या वरणातच शिजवून घ्यायचं आणि थोडंसं चेकही करून पाहायचं, कच्चं आणि शिजलेलं यातला फरक कळेलच. आणि आता हे छान असं शिजलं आणि घट्टही झालं. तर याच्यात मी छान अशी मस्त जी कोथिंबीर चिरून ठेवली होती ना ती छान अशी टाकून घेणार आहे, कारण सध्या कोथिंबीरही छान मिळते, कारण थंडीत ना भाजीपाला खूप मस्त मिळतो, त्यामुळे मला थंडीना प्रचंड आवडते. तर हे सगळं टाकून घेऊन हे मिक्स केलं आणि आपल्या ज्या चकोल्या आहेत त्या खाण्यासाठी अगदी रेडी आहेत. तर इथे मी ताटातनं चकोल्या परत पापड आणि लोणचं घेतलं आहे. तर असं जेवण असेल ना तर फार मज्जा येते. आणि नवन्या इथे पापड खाऊन छान झालं आहे छान झालं आहे मला म्हणत होती, पापडच चकोल्या तर अजून खाल्ल्याच नाही. तर त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं मस्त असं.
आणि भांडे वगैरे घासून सगळं आवरून आम्ही निघालो Dmartमध्ये जायला. तर आज थोडंसं लवकर गेलो होतो, साडेसातलाच Dmartमध्ये गेलो असेल. तर नऊ वाजेपर्यंत माझं सगळं खरेदीही करून झालं. आणि नवन्या इथे आईस्क्रीम खाते. तर आम्ही नेहमी सॉफ्टी घेत असतो, पण नवन्याची व्हॅनिला सॉफ्टी नाही मिळाली, त्यामुळे मग तिला कॉर्नेटो घेतलं होतं तिच्या पप्पांनी. आणि मला तर नेहमीसारखी सॉफ्टीच घेतली होती चॉकलेटची. तर तिची इथे नखरे चालू आहेत, मस्ती करायचं काम चालू आहे. आणि मी यांना त्याच्यावरही म्हटलं की तुम्ही मला मग सॉफ्टी का घेतली, मला पण कॉर्नेटोच घ्यायचा ना. तर मॅडम तर फार खुश होत्या. आणि इथे हे सगळं जे सामान आहे ते गाडीच्या डिक्कीत ठेवून घेत होते. तर आम्ही आलो Dmart, साडेसात वाजता गेलो होतो, आत्ता वाजलेत नऊ आणि आत्ता आलो. तर हा ना एक ब्रश आणलाय बाथरूम क्लिनिंगसाठी. दे ना दाखव, चल तू पटपट बॉल दाखव तुझा.
बॉल दाखवला होता.
नाही आता दाखवायचं. अरे तर हा एक बॉल देखील आणलाय नवन्याला, हा एक झाडू आणलाय.
छान दिसतंय का?
हा तर हे दोन अजून डब्बे आणलेत, मला हे कमी पडत होते त्यासाठी. नवन्याला हे केलॉग्स आणलेत, हे हार्पिक चहा पावडर दे बरं इकडं देते पिशवी, मी दाखवते इकडं देते, ते दे इकडं डायरेक्ट.
कुठली?
हे मोबाईल स्टँड आणलं यांनी,
पप्पाला लागतोय.
हम्म पप्पांनी.
आणि घासणी आणली.
हे घासणी आणली, फुटाणे,
आणि हे हे काय?
हे हार्पिक टॉ बाथरूम टॉयलेट क्लीनर, ते बाथरूम क्लीनर होतं. हे ओडोनिल,
आणि चमचा आमचा बघा,
ही आमच्या आवडीची अगरबत्ती आणली यावेळेस. चमचा कुठे?
चमचा दाखवलं मी.
हे बघ मॅगी वगैरे खायला लागतात. हे हे दोन डब्बे आणले होते. हे क्लॉथ्स, हे खा जे मी क्लीन करायला वापरते किचन ओटा ते. हे चॉकलेट, तांदूळ, अरे अरे हळू, शेंगदाणे, साखर, मसूर डाळ, हे पण टॉयलेट बाथरूम क्लीन आपलं फ्रेशनर. तर ना मी काढते बाळा. तू ती पिशवी आण मम्माची, ती दुसरी. मीठ,
माझी ग.
मला आणलं तू.
साबुदाणा, असं
गाडी आई चक्के पर निकल गई हिलो मेरी निकली.
साबुदाणा हे आपल्या बिर्याणीसाठी बासमती तांदूळ. बस यातलं तर संपलं. काय काय दाखवते, फोडते फोडते काहीतरी. तर हे आणलंय, काय म्हणतात त्याला, टीमट फ्राईडचं जे तळायला वगैरे असतं ना तेच. आणि यावेळेस विमचे असे छोटे छोटे पाउचेस आणलेत मी. त्यानंतर यांचा फेवरेट ढोकळा
मला पण माझ्या माझ्या फेवरेट झोपलं
नवन्याचा. मला एक फेस वॉश, असे दोन छोटे छोटे केचपचे मी छोटेच आणते कारण मोठं आणलं ना ते खूप दिवस कधी कधी वापरलं नाही जात आणि एक्सपायर होतं. त्याच्यापेक्षा हे छोटे छोटे दोन आणते साधारण.
आणि मोठं आमच्या ते आणले ते मोठं आमच्या ते आणले ना.
त्यानंतर त्यानंतर हे मोझरेला चीज पिझ्झासाठी, जिरे, तेलचे पॅकेट दोन,
मॅगी
आटा नूडल्स तीन, हा म्हणजे मॅगी, हा हे गुड नाईट, हे जे मी दोन आणलं होतं ते, हे नवन्याचं हे लोशन, हे चमचे मग अशी सांगितले दोन, हे ते, हे ड्रेनेक्स जे आपल्या सिंकला लागतात.
मॅगी ज्यूस ज्यूसी
नवन्या ज्यूस मागत होती तर ती ज्यूस म्हणून आत्तापर्यंत तरी आम्ही तिला असं ओ आर एस किंवा ग्लुकॉन डीच देतो, तर तिने तिथून एक ओ आर एस घेतलं. मोहरी दोन पॅकेट आणलेत मी मोहरीचे.
आणि ही क्लिप आमची.
आणि हे क्लिप घेतलेत नवन्याला. आणि ही एक बॅग पण आणली आहे मी, छान वाटते याचा कलर वगैरे फार मला, म्हणून ही एक बॅग सुद्धा घेऊन आली आहे.
मला
तर कुठे असं जायचं असेल तर बरी पडते म्हणून बघूत आता ते
मला पण आपल्या आम्हाला दोघांना
काय. तुला कुठे वापरणार आहे ही बॅग तू? हा तुला कुठे घेऊन जायची?
माझ्या स्कूलमध्ये
ही स्कूलमध्ये एवढी मोठी, तू अख्खी बसशील त्याच्यात. तर आणि हा ते आण ना एक स्प्रेची ती बॉटल.
स्प्रे
तर ना आज मला ना जे छोटे छोटे कुंड्यांमध्ये रोपं लावली आहेत ना, तर त्याच्यावर जे औषध फवारायचं असतं ना त्यासाठी माझ्याकडे होती एक स्प्रे बॉटल, पण ती कुठे सापडतच नाहीये. मग ती आहे घरात की त्या ज्या ग्रिलमधनं खाली पडली तेच माहिती नाही, म्हणून म्हटलं एक घेऊन टाकावी, तर ही एक आणली.
अशी मारायला होय का?
हम्म, अशी मारायला. तर असा होता काहीसा आजचा हा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.